Hello everyone, welcome my mini vlog. आज मी तुमच्यासोबत ना वेलचीची पूड कशी करायची ते शेअर करणार आहे. अगदी सोपं आहे, पण बऱ्याच जणांना माहीत नाही. ऐन टायमाला नेहमी गडबड होते, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवते आहे. तर एक पॅकेट मी वेलची आणलं आहे मार्केटमधून आणि मग ते सोलून घेणार आहे. तर वेलची अशा प्रकारे सोलतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. सोलून आपल्याला त्याच्यातलं ते जर जे सर्व काही बिया असतात ना त्या काढायच्या आहेत. आणि शक्यतो काळी वेलची घ्यायची आपल्याला, म्हणजे काळे आतमध्ये बिया असणारी अशी वेलची घ्यायची आहे. आणि वेलचीचे साल हे चहा पावडरमध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून चहा करताना त्याला सुगंध येईल. आणि मग आपल्याला हवी तेवढी साखर टाकून मिक्सरमधनं वाटून घ्यायची आहे बारीक, आणि मग हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण काही कोणता पदार्थ करू गोडाचा, त्याच्यामध्ये एक ते दोन चमचा ही वेलची पावडर घालायची असते. मिनी ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.